आई चप्पल जो पांडा कुठे आले? काय बोलला?
उचलून नाही दिला.
माझा कम कम माझा कमाट मोराला हे असणं मोठा बाबा, हे बघ छाती धकधक करायला लागली. आता मी इकडे आलोय आणि मला भेटला आपला दादा भेटला. दादाने मला ड्रम वाजवलेला. Thank you दादा, जाम बरं वाटलं, म्हणजे वाजवायची इच्छा होती आणि दादाने लगेच बोलवलं, आवाज दिला, दादा बोललो जय ड्रम वाजव, मला जाम भारी वाटलं. चला चला चला, ए गोविंद दादा.
आई.
फायनली आपल्या भावाची एंट्री झाली. बाय, काय बोलतो पप्पा? हॅलो,
कोण कोण आलं? भावांनीच मामा, हे पुण्याचे मित्र आपले.
हा मुलगा वेडा वेडासारखा वागतोय आणि वेडासारखा करतोय.
Thank you. लोकांना वेळेच लोक आवडतात, चांगले लोक आवडतच नाही.
आणि वेड्या
A few moments later.
Hi friends, good afternoon. तर आपण आज चाललो आहे एकवीरेला फॅमिलीसोबत. असा अचानक भयानक प्लॅन झाला आहे, आपल्या आईच्या भेटीला जायचं आहे. तिकडे आपण जाणार आहे. आमच्या गावातलं एकाचं फार्म हाऊस आहे, आमच्या काकाचाच आहे. तर आम्ही खूप जण आहेत, म्हणजे मोजता येणार नाही, सांगता येणार, खूप फॅमिली आहेत, पाच का सहा फॅमिली आहेत वाटतं. आणि आम्ही दरवेळी एकत्रच जातो पिकनिकला, कुठे पण गेलो तर. आणि ह्यावेळी कुठे गेलो नाही, फक्त आता एकवीरेचा प्लॅन झाला अचानक भयानक. मग बघू एन्जॉयमेंट कसं होतंय, तुम्हाला दाखवेनच आता. आता आमची निघायची तयारी चालली आहे, घाई गडबड आहे थोडी, अचानक प्लॅन झाला म्हणून. तर भेटूया आपण सगळे मस्ती मजा करत. बाय. तर आता आस्ते आस्ते सगळेजण आलेलेच आहेत. आपल्या चार चार किंवा पाच गाड्या असतील. ही एक आहे, ही आपली आहे, ही मनोज नानाची आणि नट नानाची. झाली का तयारी, झाली का तुमची?
झाली.
मग चला आता, लेट का करताय? आईने मस्त गॉगल घेतलाय, किती वाला आहे?
आई गॉगल बघू.
काय बोलू?
गॉगल.
आता ओळखलं?
हा.
पाहिजे.
घेऊ काय हो? घेऊ. नंबर वाला आहे. लुटल्या ए लुटल्या, तू कुठे येत? कुठे आला आपण? अरे गप्पा नंतर करा, चला बसा, बसून घ्या.
हाय हाय कर, हाय कर, हाय.
हा
नाही, तुम्ही पुढे बसा, आम्ही पाठी बसू.
हा, ओवलीची जत्रा झाली पण कोणाला बोललं नाही. आई चप्पल जो पांडा कुठे आले? ना ना, झाली का तयारी?
नाही, अजून झाली नाही. बाकी पप्पा कुठे?
तुम्ही मस्त फार्म हाऊसला मजा केली. एका लाईट वाला चष्मा आणले, मजा नाही.
हा गोव्यावर आणलेला आहे, पण तो आता घालणार आहे.
ए, दुसरा आणायचा ना गोव्यावरनं.
चांगला वाटतो का?
नाही.
नाही.
रात्री दिशान काय मग कधी जातो आपण आर्मी मध्ये?
मग दिवसा घालतो. दर
लवकरच.
चल आता.
आत्ताच आर्मी मेन.
काढा.
पप्पा कुठे आहे?
पप्पा आहे ना आतमध्ये बसले.
काय करतात ते?
अजून थोडेसे अं, म्हणजे थोडे मेंबर्स यायचे बाकी आहेत, म्हणून आम्ही थोडं थांबलोय. आपल्या एवढ्याच गाड्या आहेत का अजून आहे?
अजून गाड्या आहेत ना, आल्या.
अजून असतील गाड्या. तर आता बाकीचा शोध पुढे घेऊया. तर आता सीन असं झालं की ते बसायला जागा नव्हते.
याचा एक ब्लॉग.
जाऊ दे ना, आम्ही बसतो दुसरीकडे, इथे नाहीये जागा तर.
एक जण बसे इथे, एक जण बसे.
ए जाऊ दे, ए रडू नको, चल आता. ए मिसके, आता रडू नका, बसायला जागा नाही तर जाऊ दे.
Bye bye.
तिथे असंच असतो, हे सगळे पोरी आहेत गाडीत आणि दोघे तिघे जण बाहेर आहेत.
अरे त्यांच्या बहिणी त्यांना थांबव ना.
मग आहे ना ते जागा आहे ना.
अरे त्यांच्या बहिणी भेटल्या त्यांना, केवढ्या खुश झाल्या त्या.
खुश नाही अजून तरी, सॅडच आपल्याबरोबर बसायला नाही भेटलं.
काय काय बोलते, काय बोलते?
खुश नाही ते, त्यांना आमच्या बरोबर बसायचे. बस, तुझ्या गाडीत नव्हतं बसायचं ना.
अरे जागाच नाही ना, तुम्ही सगळी जागा बसून घेतल्या.
आता बस, आता बस.
भूमी तू कितवीला गेली आता?
पंधरावीला.
नशीब तू. मला पायल पाटील का वाटते तू?
बस झालं.
हे बरोबर बोललो का नाही?
बरोबर आहे.
तर भूमी मला वाटलं बारावीला आहे, नाही तर तिच्याकडनं पार्टीच घ्यायची होती. भूमी दुपोला असतं तुला.
पप्पा होते इकडे.
हा हा, मग तेच भूमीचं पप्पा मम्मी सगळे आहेत, सगळ्यांना झोपवला असता.
पप्पा होते इकडे.
स्टारबक वगैरे. ए, तुम्ही काय घेतला असता?
काहीच नाही.
तुला नाही बोललो, तुझ्याकडनं पार्टी घ्यायची होती ना.
म्हणून मी बोलले काहीच नाही.
अरे अरे तू का जाणं जबरदस्ती फोर्स करते? काहीच नाही म्हणजे तुला द्यायचीच नव्हती ना.
हे घ्या रे, आता घ्या सगळ्यांनी.
आता काय पहिले काय नाही. ए, पिया राग आला ना तुला? हा मग
राजाला तू काहीच नको घेऊ मग. आम्ही घेणारच नाही.
ए जाऊ दे, नको भांडण नका.
बघ, ते घेणारच नाही.
ए
तुझी मिचकी आली.
आयलो मिचके आली,
मिचकी.
मिचके आले जाना.
अरे जान.
ए पोच कशी आहे? रे, एकदा पोच दे. ही कशी पोच देते?
कोणती हिची?
नाही नाही ते नाही, अशी काय करते ती?
अरे तर असं चष्मा घेऊन पाय बी पुढं करते. अजी अजी.
तर आमचा हा एक छोटासा ब्लॉगर आहे, कधीतरी मोठा होशील.
छोटा एमसी स्टँड. अरे
आपण पण छोटाच आहे, अजून मोठा झालो नाही.
ए मिचके एमसी स्टँड,
तुम्ही केला तर होणार.
फेविकॉल का जोडे.
मिचके एमसी स्टँड.
चल पाठी कोण कोण बसायचं दाखव, दिसत नाही जरा, छोटेसेच मेंबर आहेत.
लय चिटकू
चिंटू आहे.
टिंगली माणसं.
बरं झालं पियाला माहिती नाही.
तर आता असंच जायचं आपला, हसी मजा करतच जायचंय. आपल्या गाड्या निघाल्यात. इचिको किसकिंदा किस किसकिंदा चल चलो किसकिंदा
हे चला किष्किंधाला जाऊ चला.
कुठं?
चला बाबूचा.
जर चांगले व्हिडिओ काढ आमच्या हायवेला.
आ, बस का? हा ए ते ते जमणार ना भाई.
तो आहे ना आयफोन.
हा भाई कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you bro.
तर खायची पण एक लिमिट असते, पण यावेळी डायरेक्ट हात भरून घेतलाय. मला बोलो खायला घ्या. समू ए समू,
एकच आहे समूह नेपाली.
समूचं नीट दवलं बी भेटकत नाही. ए समू दोन
ए बाई काय ओतला सगळा.
कुठे
ओतला सगळा का ओताला सांगली.
भूमी?
आणि त्यांना त्यांना काय ब्लॉग.
ए भूमी बस ना, बस ना. किती किती खाणार?
अरे मी जेवली नाही म्हणून मी इथे खाते बस.
मी पण नाही जेवलोय, उपाशी आहे.
मी पण उपाशीच आहे.
तुझ्याकडे बघून नाही वाटत पण.
अरे ते जरा जास्त मसाला आहे ना म्हणून.
अरे घे.
काय
काय नाही.
A few moments later.
ओरडा? अरे ओरडा खाल्लं नाही का काय? तुम्हाला आता काय खायला देऊ स्वादिष्ट? पुणे सुपरस्टारला पाहिजे.
अरे
आता भोगदा संपलेला आहे, तर आम्ही फक्त भोगदा ओरडण्यासाठी व्हिडिओ काढलेले, पण कोणी काय खाल्लाच नाही. सगळ्यांना वाटतं कोण घरच्या खायला दिला नाही ना भूमी?
हो आम्हाला वाटलं जय दादा देईल पण जय
हा भूमी तर जेवलीच नाही. काय नानी हिला खायला देत नाही का तुम्ही घरात?
नाही देत, नाही देत, पप्पा पण नाही देत.
हा नाही देत ना पप्पा? ठीक आहे ठीक आहे. नानी बघा भूमी काय बोलते.
म्हणून मी तुझ्याकडे जेवण मागायला, पण तुम्ही पण नाही दिलं ना.
काय
तुम्ही पण नाही दिलं.
नानी, मी आता तिला काहीतरी खावतो तिकडे जाऊन पुणे सुपरस्टारचा.
फायनली एंट्री झाली आमची. आता पोहोचलोय. फ्रेश नाही होणार आम्ही, डायरेक्ट आता पायथ्याशी झालोय. कुठे आपण कुठे यायचं आता डायरेक्ट?
पाय पायथ्याशी.
कुठे? तर जरा आवाज द्या, एकविरा माते की.
जय
माझं नाव का घेतलं तुम्ही? परत परत एकविरा माते की.
जय.
अरे भूमीनेच जास्त खाले. हा भूमी?
पहिले बोलत होतं मी काही खाल्ला नाही, आता बोलतो
नाही, मग तू बोलली मला मम्मी पप्पा खायला नाही घालत. भूमीला मम्मी पप्पा खायला घालत नाही तरी ती जाडी झाली. आता ते तिलाच माहिती काय खाते ती. मला वाटलं जादू सारखा धूप बीप खाते का काय. हा भूमी?
धूपच खाते, धूपच खाते.
हा मग तरी एवढी गोरी कशी?
मला नाही धूपच माहिती,
मला वाटलं लंडन बिंडनचा धूप खात असेल, कारण की इकडे तर असा भेटत नाही, इथे उन्हाचा धूप आहे ना. ना
उन्हाचा धूप आहे.
काय आहे मग उन्हाचा धूप नाही का?
पहिले बोलायला नीट बोल ना.
मग उन्हाचंच आहे, आपल्याकडे ऊनच आहे, तिकडे थंडी आहे.
ऊन आणि धूप मध्ये फरक काय आहे जरा ते सांग मला.
अरे धूप म्हणजे फॉग. आता बोल.
काय नाही बोलत तू, व्हिडिओ बंद कर.
A few moments later.
तर फायनली आम्ही हा अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय. तर आम-, आमच्या आमच्या मेंढ्याचा हुलका आहे. काय त्यांना चालतंय येतं, काय त्यांना नाही येते. भूमी येतं चालतंय, कारण की तुला खायलाच दिला नाही मम्मी पप्पाने.
नाही
नानी नानी टेन्शन नाही हो, पोरीला लास्ट पर्यंत घरपर्यंत जापर्यंत एकच बोलणार आहे.
उचलून ने जायचा ना तू, उचलून ने.
का आज नवीन आले?
मम्मी पप्पांनी खायला दिला नाही तुम्हाला.
उचलून ने ना तिला, चालता नाही येत.
काय बोलला?
उचलून ने तिला.
माझा कम कम माझा कमाट मोराला हे असणं मोठा बाबा, हे बघ छाती धकधक करायला लागली.
मग काय
हो का?
नानी पण हे चुकीचं बोलली भूमी. मम्मी पण देत नाही, पप्पा पण देत नाही, आणि तुम्ही बोलतात अं, हे आम्ही काय देतो ना तरी ती अशी जाडी आहे. काय खाते नानी?
थांब, मला दम लागले.
दम लागले. हे थांब, पहिले नानीला पाणी पाणी घेऊ. ते घ्या घ्या, पण आन्सर द्या आम्हाला. बाकीचे मिनिटं हे चला थोडं थोडं
मेंढ्या बकऱ्या बकऱ्या.
नाही शेलार आहे ना आम्ही.
अच्छा, मेंढ्या का मग?
हा मेंढ्या. तर पोचलो आपण, म्हणजे आता जवळच आहे, लगेच पोचू आपण आईच्या इकडे. तर काय सेकंडच लांब आहे आईचं मंदिर. पोचलोच आहे आम्ही. घाम बघा कसं कुठलं आहे.
कोंबडे काहीच नाही.
काय बोलतो? अरे तूच असणं मोठा बकरा, तुला कोंबडा काय माहिती आहे का?
बकरा तुला चाव का तुला?
बकरा चावत नाही बाई, बकरा मारतो ठेप.
मग मारू का?
नको, तुझी ठेप लागली की कुठे जायचं माहिती आहे ना?
खालती जाशील, खालच्या मंदिरात.
जगात जगात
जाम इच्छा आहे ना स्वर्गात जायची.
नाही, मला चांगले कर्म करून जायचं.
अरे तुला फुकट मध्ये पाठवतो घे, एवढे घाण कर्म केले तरी पण.
आता पोचतोय समोर आपल्या आईचं मंदिरच दिसणार आहे.
तर आपला गोविंदाला भेटणार आता. गोविंदा समोर आईचं मंदिर आहे. तर ही असते आईच्या डोंगरावर फुल मजा.
A few moments later.
तर आता मी इकडे आलोय आणि मला भेटला आपला दादा भेटला. दादाने मला ड्रम वाजवलेला. Thank you दादा, जाम बरं वाटलं, म्हणजे वाजवायची इच्छा होती आणि दादाने लगेच बोलवलं, आवाज दिला, दादा बोललो जय ड्रम वाजव, मला जाम भारी वाटला. आणि इकडे आईची इथे वाजवायचं बोललं तर मग मजाच येते, एनर्जी असते अंगात. चल दादा,
चल, thank you मदत केल्याबद्दल.
<laughs> बस काय आता. हो चला आता चला.
दे जय दादाला दे
काय ना
जल्दी बस ऑटो.
प्रसाद.
हा तुला खायला पहिलं देत ना, तुझा आवाज बघ.
हे बघ याच्यासारखा.
बघ हे असा भाऊ.
मम्मी जायला त्याला बघ.
जय दादा तूच केस ओढते, जय दादाला काय बघ.
जय दादा मिळतो नाही शेता केस ओढली.
ए प- काय बाला मामा खासदार.
काय काय बा आपलं एकवीरायला मान पाहिजे काय?
मला थार पाहिजे.
थार.
जय शिंदेची.
फोर बाय फोर महालक्ष्मीच्या जत्रेला.
तुला थार नाही, सगळ्या गाड्या. कुठली गाडी घ्यायची दिशान? भूमिजेला कुठली गाडी घ्यायची? तुला थार पाहिजे.
नॅनो.
कुठली होय ती पण सांग. ती रिमोट कंट्रोल वाली.
हा
कुठली गाडी घ्यायची रिमोट कंट्रोल वाली?
हो, रिमोट कंट्रोल वाली, लाइटिंग वाली ती.
पण तू बसल्यावर तुटेल ना.
तू का रोस्ट करतोय मला?
चालणारच नाही. ए, काय लागलंय बघ इकडे.
अरे ब्लॉग चालेल, भूमी दिदीला बघितलं सगळे.
इकडे काय लागलंय?
काय पाहिजे एकवीर आईला मान?
का सिद्धूचा सिद्धूचा लगीन झाला बदल, सिद्धूचा लगीन झाला बदल.
एकवीर आई काय मान पाहिजे? मानपान काय? आ जोड भेटला पाहिजे आमच्या दादाला, जोड भेटले पाहिजे भाई. चल उड, ए, उठ.
सोडू नको.
हे झालं. हा कोंबडा.
नाही, डायनोसॉर येतो, डायनोसॉर.
आई बाबाचा, बाबा जे बोलले ते ऐक. आमच्या दादाला जोड भेटून दे ना बाबा.
मा जोड्याने पाठवून येत असेल ना.
हा लगेच. हे बाबांनी मस्त नवस मागले, बायांना आईला मान पाहिजे, लगीन लगीन होऊन दे.
मान द्यायला आलो ना.
याला जोड पाहिजे, जोड काय पाहिजे तिचा? हे चला,
आले दोघी पण. किती गोरा करू?
हे चलो, हे चला लवकर पकड.
माझं जाऊ नको.
वॉशिंग पावडर नेहमी.
अरे मम्मी एवढा असती असती का?
आंघोळ करून आलो म्हणून. अरे काय करणार?
आम्ही नाचवतो इकडे.
अरे आमची तब्येत बघ.
ओ चलो गाईस चलो, उड हट, पला पला. अरे चला लवकर. ए लुटले, एक दोन दोन बायका होतील तुला. जा जा चल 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 चल.
गेम से दुनिया में
चला चला चला.
एकदा वाजवा ना.
ए गोविंद दादा, चला आता सगळी मेंढरा लाईनीच झाल्यात. पुढे हिला तर खायलाच देत नाही.
काय खायला देत नाही.
तूच बोलली ना मला मम्मी पप्पा खायला देत नाही.
नाणी सांगा ना.
नानी नाही
घेतला ना नुसतं तेच बोलतोय.
नाही
नाही करणार तो, मला माहिती नाही.
मम्मी ही गाडीत आम्हाला बोलते, मला मम्मी पप्पा खायला नाही देत.
म्हणून नानीनी बोलले ना, म्हणून तुम्ही बोलतो वाढले.
चला आता हे बघ नानी पण इथेच आहे.
ए रिया,
नानी काय आला?
तुमच्या पोरीला रडवला जय दादाने.
भूमी तू रडशील?
का?
हे बघ काय बोलतो मग.
हे नाही रडणार मग रडव. एकविरा माते की आई माऊलीचा आये
वन फोर.
एकविरा माते की जय, आई माऊलीचा माझ्या एकविरा आईचा.
रुद्रा दादा असा.
चला आता घरी जायलो.
A few moments later.
तर चला आता आपल्या आईचं दर्शन झालंय. आता आम्ही चाललो आमच्या मेन लोकेशन वरती. आता आपल्याला कुठे जायचंय? कुठे कुठे परत बोला.
Farm house. कानन तेल टाक पहिले.
कारण तेल नाही. आता आम्हाला जायचंय फार्म हाऊसला. आता आईचं दर्शन झालं मस्त, आम्हाला आरती पण भेटली, मजा आली. थोडासा हॅवी डान्स केला. आपला गोविंदा दादा पण भेटला, वाजवत होता, त्यांनी आपल्याला पण वाजवलेला, जाम भारी वाटला. आता डायरेक्ट आपण भेटू फार्म हाऊसला. तर आपले काही मेंबर्स आहेत तिथे आलेत, फोन करतायत, भेटू. आपला भाऊ पण येतोय, अनिकेत भाई पुण्याचा, तो येईल आता आपल्याला भेटेल. तर बघू ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला हे बोला, बाय बोला.
बाय.
आता चला. काय दिसत नाही लाईट. तर फायनली पोचला आपण फार्म हाऊसला. तर आमच्या इकडे बघा सगळे मेंबर्स आहेत, बरेच आहेत.
मला पहिले वाटलं हा फार्म हाऊस असं रॉंग आलाय.
फार्म हाऊस पार्टी हो काय?
आणि ओनर पण आहेत.
ओनर कोण आहे?
हे हरिण दिसला मला तो बघ.
हो.
बाबा.
हरणाने हार घातले.
अरे वा भारी, केवढा भारी जोक मार.
फायनली आपल्या भावाची एंट्री झाली. बाय काय बोलतो जे कसं काय? भाऊ ये ना भाऊ. चावीच बंद आहे. बरोबर आणि?
म्हणले आपला भाई आलाय भाई.
आता ब्लॉक मारतोय आम्हाला कळालं.
भाई कसं आहे, एकदम मजेत ना?
एकदम मस्त मजा.
आम्ही जाम आता डायरेक्ट वर्षानंतरच भेटले मला असं वाटतं. तू बारीक झाला, मी मोठा झालो, मला काय असं वाटतं.
कुठली गाडी घेऊन आला?
हा झालंय, आलोच.
गाडी कुठली आणली होती?
चल आपण खायला बी मागवलंय.
कोण कोण आहे?
तुला भूक लागले. भाऊ आहे आपला, दादा आलाय, तो गेला काहीतरी सामान आणला.
कुठे?
तू काय खातो आणखी?
नाही मी काय नको,
खा ना भाई.
तुमच्यासाठी आलो खास.
कॉंग्रॅच्युलेशन भाई, यायचंच आहे तुला.
मम्मी पप्पाला भेटायचं होतं म्हणलं.
भेटू ना आपण आता, जाऊ. पप्पा हॅलो.
निवांत आहे.
कोण कोण आलं?
भाऊ आणि मीच.
मामा हे पुण्याचे मित्र आपले, अं, आम- आपले आमदार आहेत ना इथले. हा खास खास त्यांचं खास.
मसाला.
सुनना, मैं क्या बोल रहा, मिलेंगे तेरा तेरा ब्लॉग कभी खत्म नहीं होगा, ऐसे आगे बढ़ेगा तू बहुत.
चल भाई बोल, नीट जा. नाही भाई, बस भाई आपण भेटला आला.
बघू आता मग काय करतो, पंचवीस तारखेनंतर येतो मी.
चालेल चालेल.
पप्पा बोलले, पप्पा बोलणं करतो की मी
तर भाई चाललाय घरी. आम्हाला ब्लॉग शूट करायला भेटला नाही कारण की आम्ही बसलेलो, जेवलो बिवलो, आम्ही असंच बोलत बसलेलो, कारण की एक वर्षानंतर भेटलं भाई मला.
तुला भेटायला आला कुणाल शेठ.
भाऊ बत्ते बाय, बत्ते बाय आमचा दाखवू का
बस बस,
जाता आता घेऊ जरा उतारा घेऊ.
दादा, दाखवू का
नाही नाही, नको नको.
भाऊ? नीट जा का.
एकदम चौकस.
पोचल्यावर फोन कर जरा, आता मी बिझी असेन. आता तुम्ही होतो म्हणून तुमच्यासोबत कंटिन्यू लास्टपर्यंत होतो. आता यांच्यासोबत मजा मस्ती करतो.
कोणासोबत?
आपली फॅमिली आहे एवढी सगळी बसले. आता लास्टपर्यंत होतो ना ना भाई आपण.
नाही, मी तुझ्यासाठी झालो म्हणलं तू बोर होईल.
मग भाई तू आला मग आपण तुझ्यासाठी आम- थांबणारच ना.
हे नाही जाऊ आपण.
चल बस ना आता,
गेलो का लास्टपर्यंत होतो ना आपण. भाई नाराज नाही ना तू?
नाही नाही, काय नाही.
हा
तुला घरी जाऊन व्हिडिओ कॉल करतो.
चलो. आता आपला भाऊ तर गेलाय घरी, म्हणजे निघालाच आहे. भावासोबत कंटिन्यू होतो लास्टपर्यंत होतो, म्हणून काय शूट करायला भेटलं नाही. तर आमचे सगळे बघा जेवायला बसल्यात. हा झाला का जेवण झाला? हे काय एवढं काय आहे? खाले नाही, ताटच्या खाली अजून एक ताट आहे. हा किती खाले काकू? काकूने दोन ताट. काकू डायरेक्ट थंबेललाच येत. तर हे काकू आता पहिल्यांदा आले आमच्या ट्रिपला. आता काय माहित आता परत येईल का माहित नाही. बाकीचे सगळे अरे काय बोलताय इथे व्हिडिओ काढतोय, हे नाही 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 चालू आहे तुमचा. दादा काहीतरी बोला चांगला. हा हे हे मग चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. हा दीदी
हा मुलगा वेडा वेडासारखा वागतोय आणि वेडासारखा करतोय.
Thank you. लोकांना वेळेच लोक आवडतात, चांगले लोक आवडतच नाही.
आणि ही वेड्याची जत्रा.
मेंढ्याची जत्रा. अजून आपले सगळे इडे सगळे बाबा बाबा हे बघ काय बाबो. थांब थांब साईडला भूमी. तर आजचा मी इथेच हे करतो, म्हणजे स्टॉप करतोय.
आता कर, आता कर.
आपला ब्लॉग उद्या एंड करायचा आहे, कारण की आता जेवायचं जेवायला पण जायचं आहे आणि पाण्यात तर मी उतरणार नाही. बाकीचे सगळे उतरलेले, मला काही शूट करायला भेटला नाही.
फेकू का असंच?
अं, आता उद्या आम्ही सकाळी काय बोलतो, तू तू पाहून आला ना, पाहून आला म्हणून मला बोलतो यो पाहू पक्का पावले, काला पण पडले.
फेकू का असंच? तेव्हा आता कपडा चेंज केले.
आता आम्ही उद्या सकाळीच जाऊ डायरेक्ट. हो तू उद्या जाणार आहे पाण्यात?
मी काला पडलो ना, कालाच आहे. हो मग.
सिद्धू दादा उद्या पाण्यात.
उद्या वन साइड सकाळी उठल्या उठल्या पाण्यात.
तर आता थोडा आपले मेंबर्स होते सोबत म्हणून काय आपण गेलो नाही.
ठीक आहे, आपण समजू शकतो, पण उद्या सकाळी पहिली हजेरी आपली असणार.
तर आता डायरेक्ट उद्या भेटूया आपण.
वन साइड.
ब्लॉग उद्या चेंज करायचा आणि आपला ब्लॉग कसा होईल कमेंट करून नक्की सांगा.